नमस्कार मंडळी आणि परत एकदा स्वागत आहे Hello Sakshi या यूट्यूब चॅनलमध्ये. अम, बारा ज्योतिर्लिंगापैकी तीन ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रात येतात. त्यापैकी एक आहे भीमाशंकर जे पुण्यात येतं, दुसरं अ, त्र्यंबकेश्वर जे नाशिकमध्ये येतं आणि तिसरं अ, घृष्णेश्वर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये येतं. तर आजचा आपल्या व्लॉगचा विषय हा तेच आहे की मी अ, त्यापैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे bhimashankar Jyotirlinga मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. So stay tune.
आज मी तुम्हाला घेऊन आले आहे पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या एका अत्यंत पवित्र ठिकाणी, ते म्हणजे श्री क्षेत्र भीमाशंकर. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असून इथे निसर्ग आणि भक्तीचा एक अनोखा संगम पाहायला मिळतो.
आता आपण आलोय भीमाशंकर अभयारण्यामध्ये, म्हणजे जे पुण्यातच आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी तीन ज्योतिर्लिंग आहेत ते आपल्या महाराष्ट्रात येतात आणि त्यातलं एक पुण्यात आहे, अ, दुसरं छत्रपती संभाजीनगर आणि तिसरं त्र्यंबकेश्वर नाशिक. तर आता आपण आलोय पुण्यातलं bhimashankar Jyotirlinga बघायला आणि भीमाशंकर ज्योतिर्लिंगावरूनच इथे जे अ, अभयारण्य आहे त्याला नाव भीमाशंकर दिलेलं आहे. तर आता बघूया आपण दर्शन वगैरे घेऊया आणि मग अ, अभयारण्यही बघूया.
पुण्यापासून साधारण एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. रस्ता अतिशय सुंदर आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि हिवाळ्यात इथलं सौंदर्य खुलून दिसतं. हे ठिकाण केवळ धार्मिकच नाही तर भीमाशंकर अभयारण्य म्हणूनही ओळखलं जातं, जिथे आपला राज्यप्राणी शेकरू पाहायला मिळतो. पौराणिक कथेनुसार त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर भगवान शंकरांनी इथे विश्रांती घेतली होती. त्याच्या घामापासून भीमा नदीचा उगम झाला, म्हणून याला भीमाशंकर म्हणतात. चला तर मग आजच्या या व्लॉगमध्ये आपण मंदिराचा इतिहास, जाण्याचा रस्ता आणि इथला परिसर सविस्तर पाहूया.
दादांना देऊ का? गाडी बाहेर पार्किंग करून आता आपण आलोय आतमध्ये. मंदिराकडे जाण्यासाठी असं मस्त छान सावली केलेली आहे. थोडं पुढे गेल्यावर मंदिर येईल आणि मग आजूबाजूला दुकानं आहेत.
खेळण्यांची, मग जपमाळ वगैरे असतात त्याची, खाऊबिऊची, परत आरतीचं ताट असतं त्याची दुकान आहेत आणि पूर्ण रोडला छान सावली केलेली आहे. तर गर्दी ऑफ डे असून पण आज गर्दी खूप वाटते, त्यामुळे आता आरतीचं ताट घेऊया आपण आणि मग पुढे दर्शनाला जाऊया. त्यांच्याकडनं पूजेची पिशवी घेतली आहे, त्याच्यात ए मम्मा वाव शंख, महादेवाच्या ठिकाणी आलोय म्हणजे शंख वगैरे तर असणारच. जाताना थोडीशी शॉपिंग करूया, देव पूजेसाठी लागणारा शंख वगैरे पण घेऊया. हां, मी काय म्हणत होती, पूजेची पिशवी आहे, त्यात फुलं आहेत आणि चंदन बेल आहे. म्हणजे जे नॉर्मल बेल असतं ते म्हणे आता नाही मिळत, ते पावसाळ्यात मिळतं श्रावणात. तर मग आता हे वेगळं चंदन बेल त्यांनी दिलंय. तर चला जाऊया, दर्शन घेऊया. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव.
दादा हे
हे मंदिर नागर शैलीतील बांधणीचा एक उत्तम नमुना आहे. मंदिरावर अतिशय सुंदर कोरीवकाम केलेलं तुम्हाला दिसेल. मंदिराच्या समोर एक मोठी घंटा आहे, जी चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकल्यानंतर पोर्तुगीजांकडून आणून इथे अर्पण केली होती. गाभाऱ्यात गेल्यावर आपल्याला मुख्य ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते, जे जमिनीच्या थोड्या खाली आहे. दर्शनासाठी इथे नेहमीच गर्दी असते, विशेषतः श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला. पण इथल्या वातावरणात इतकी शांतता आहे की तुमची सगळा थकवा इथे निघून जाईल. मंदिराच्या आजूबाजूला जंगलात तुम्ही ट्रेकिंगचाही आनंद घेऊ शकता.
पुरती प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठे शोभे माळ, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर के माळ मुक्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन तर छान झालेलंच आहे आणि तीन वाजता भीमाशंकर मंदिरामध्ये आरती असते, तर नेमकं आम्ही आरतीच्या वेळेवरच पोहोचलो, त्यामुळे आम्हाला आरतीही मिळाली. आणि आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे काही मला शूट करता आलं नाही. छान दर्शन झालेलं आहे. आता वाजले साडेतीन, मी अजून जेवलो पण नाही आहे. आता थोडंफार काहीतरी प्रसाद वगैरे घेतो आम्ही आणि मग ते नियर बाय काही हॉटेल वगैरे पण नाही आहेत, तर मग त्यामुळे जेवायला थोडा उशीरच होणार आहे. तोपर्यंत काय घेतलं बघूया.
घरी बाकीच्यांसाठी थोडासा प्रसाद घेतलाय. बघूया, मला नाही खायला दिलं. थोडाफार प्रसाद घेतलाय, थोडाफार टेस्ट पण केलाय. तर आता बाकीचं मम्मीला थोडं शॉपिंग वगैरे पण करायची आहे. मम्मी पप्पांना शंख आणि शंकराची पिंड पण घ्यायची.
दहा ग्राम कमी होत चाळीस ग्राम तर खाल्लं आपलं.
मी खाल्लं चाळीस ग्राम. बर्फी छान आहे. दर्शन छान झालेलं आहे. आता निघायचं आपल्याला. तसे पण चार वाजलेलेच आहेत. रोड खूप खराब आहे, त्यामुळे खूप टाइम गेला आपला. मंदिरच छान आहे, पण मंदिराचं काम चालू आहे थोडं, म्हणजे जे सी बी क्रेन वगैरे, त्यामुळे मग तिथे नीट शूट करता नाही आलं. आणि ते ओरडतायत पण खूप. स्वयंभू महादेवाचं मंदिर असल्यामुळे जनरली शूट करायला अलाउड नसतंय कुठेच. तरीही दर्शन छान झालं. तर चला लागूया पुढच्या प्रवासाला. भगवान. रुद्राक्षाच्या माळ्यात आणि शंख आहेत. मंदिराच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारची बर्फी मिळतेच, प्लस ते हातात बांधायचे दोरे, रुद्राक्षाच्या माळा, अशी खूप सारी मोठी चांगली बाजारपेठ आहे जिथे शंकरांची पिंड, रुद्राक्षाच्या, परत त्या वेगवेगळ्या धातूंच्या अंगठ्या वगैरे, अशी छान मोठी बाजारपेठ आहे. आणि प्रसाद, परत ते जेलीचे दुकानं वगैरे असं सगळं आहे. सुंदर असं भीमाशंकर मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय पुढच्या प्रवासाला.
तर मित्रांनो, असा होता माझा आजचा भीमाशंकरचा प्रवास. जर तुम्ही अजून इथे आला नसाल तर एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि अशाच नवनवीन प्रवासासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला हर हर महादेव.